आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विलासबापू दंडगव्हाळ यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू, विजय निश्चित. सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधून सामाजिक कार्यकर्ते व माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे यांचे खंदे समर्थक विलासबापू दंडगव्हाळ यांचा प्रचाराचा झंझावात सुरू असून त्यांचा विजय निश्चित असल्याचा दावा केला जात आहे. गेल्या 10 वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते विलासबापू दंडगव्हाळ हे संपूर्ण सटाणा शहरात सामाजिक कामात नेहमीच अग्रेसर असतात. प्रभागाची नाड त्यांनी तुटू दिली नाही. नेहमीच प्रत्येकाच्या सुखदुःखात ते सहभागी होत असतात. त्यांच्या याच कामाची पावती म्हणून त्यांना प्रभाग क्रमांक 9 मधील मतदार दणदणीत मतांनी विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. दीपावलीच्या शुभमुहूर्तावर त्यांनी आपला प्रचार सुरू केला असून घरोघरी जाऊन ते आपला प्रचार करत आहेत. लवकरच ते आपल्या उमेदवारी अर्ज देवमामलेदार यशवंतराव महाराज यांचा आशीर्वाद घेऊन दाखल करणार आहेत. विलासबापू दंडगव्हाळ यांचा विजय निश्चित असल्याचा दावा त्यांनी केलाय. बागलाण वृत्तांतसाठी ब्युरो चीफ.